नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. समग्र शिक्षा अंतर्गत उपलब्ध झालेले PATचे पेपर आपण बघत आहोत. यापूर्वी आपण इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवीचे मराठी आणि गणिताचे पेपर, त्यामध्ये आलेले प्रश्न याविषयीची माहिती घेतली. आजचे जे आपले इंग्रजीचे पेपर होते त्या इंग्रजीच्या पेपरमधील इयत्ता चौथीचा पेपर आता आपण बघणार आहोत. उर्वरित पेपर जर तुम्हाला पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते बघू शकता. बघा, त्याचबरोबर आता जे काही आपल्याला PATचे पेपर येत आहेत त्यातील असणारे प्रश्न हे पूर्णतः उपयोजनात्मक आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारे आहेत. अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीचा सराव जर तुम्हाला करायचा असेल तर यापूर्वी बघा आपल्याला शिकू आनंदे मराठीसाठी, करूया मैत्री गणिताशी हे गणिताचं आणि माय इंग्लिश वर्कबुक इंग्रजीसाठी अशा प्रकारच्या वर्कबुक उपलब्ध झाल्या होत्या. त्या वर्कबुकमध्ये खूप छानशा ॲक्टिव्हिटी आणि गणितासाठीची वेगवेगळी उदाहरणं दिली होती. बघा, तुम्हाला जर त्या कार्यपुस्तिकेचा सराव करायचा असेल तर त्याचे देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही त्या त्या नावाची करूया मैत्री गणिताशी, माय इंग्लिश वर्कबुक आणि शिकू आनंदे या प्लेलिस्ट अंतर्गत तुम्ही इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे सर्व व्हिडिओ बघू शकता आणि तुमच्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सराव घेऊ शकता. आजचा जो आपला इंग्रजीचा चौथीचा पेपर आहे तो एकूण चाळीस गुणांसाठी आहे, ज्यामध्ये आपल्याला दहा गुण तोंडीसाठीचे, तोंडी प्रात्यक्षिक आणि उर्वरित तीस गुण हे लेखीसाठी असणार आहेत. या प्रश्नपत्रिकेसाठी काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. बघा, all questions are compulsory. Figures to the right indicate full marks. This booklet has two sections, practical, oral and written section. This booklet includes total ten questions. प्रत्येक प्रश्न हा कंपल्सरी आहे. प्रत्येक प्रश्नाचे मार्क उजव्या बाजूला दिलेले आहेत. या बुकलेटचे क्वेश्चन पेपरचे दोन सेक्शनमध्ये विभागणी केलेली आहे. एक आहे प्रॅक्टिकल सेक्शन किंवा ओरल सेक्शन आणि दुसरा आहे रिटन सेक्शन. या बुकलेटमध्ये एकूण दहा प्रश्नांचा समावेश आहे. यामधल्या ओरल सेक्शनमध्ये बघा, question number one, act any one body part from the list below and say what it does. आता बघा, आपल्याला बॉडी पार्ट्सचे नावं दिलेले आहेत, hand, foot, eye, ear, nose, belly. तो बॉडी पार्ट काय करायला लावायचा आहे, ॲक्ट करायला लावायचा आहे आणि तो काय करतो याविषयीची याविषयी त्याला सांगायला लावायचं आहे. त्यानंतरचा question number two, sing the following poem Little Brown Sparrows with proper rhythm and expressions. बघा, आपल्याला विद्यार्थ्यांकडून ही कविता प्रॉपर रिधमनी आणि एक्सप्रेशन्सनी म्हणून घ्यायची आहे.
त्यानंतर बघा, रायटिंग सेक्शनमध्ये question number three, read the given table and answer the questions. सहा मार्काचा हा प्रश्न आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना हा टेबल वाचायचा आहे आणि हा टेबल वाचल्यानंतर याच्या खाली काही प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. असा सहा मार्काचा हा प्रश्न आहे. <clears throat> Table बघा, about, all, cow, beware, fox, creatures, cunning, doesn't, don't, duck, falling, goose, head, herd, help, hen, peace, place, dog, running, safe, them, they, told, went आणि व्हेन. हा टेबल आहे. आता बघा, ह्याच्यावर आधारित प्र-, पहिला प्रश्न जो आहे, find and copy the name of names of two birds and two animals. या टेबलमधून आपल्याला दोन बर्ड्सची आणि दोन ॲनिमल्सची नावं लिहायची आहेत. बघा, जर आपण या ठिकाणी बर्ड्सची नावं बघितली तर ती आहेत डक आणि गूज आणि ॲनिमल्सची नावं आहेत काऊ, फॉक्स. त्यानंतर find the words that have O and N G. O आणि एन जी असणारा शब्द आपल्याला या ठिकाणी शोधून लिहायचा आहे. बघा, ओ असणारा शब्द आहे काऊ, ओ असणारा दुसरा शब्द तुम्ही told, don't, goose, dog, fox हे देखील घेऊ शकता. त्यानंतर एन जी, एन जी असणारा शब्द या ठिकाणी बघा, फॉलिंग, फॉलिंग हा शब्द या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर कनिंग, त्याचबरोबर रनिंग यापैकी शब्द विद्यार्थी लिहू शकतात. हा एकूण दोन गुणांसाठी प्रश्न असणार आहे. त्यानंतर next question number four, complete the following sentences with suitable words from the box. एकूण चार गुणांचा हा प्रश्न आहे. आपल्याला खाली दिलेले वाक्य जे आहेत ते वाक्य कंसात दिलेले शब्द वापरून पूर्ण करायचे आहेत. कंसातील शब्द आहेत ग्लाइड, लाईट, विंग्स आणि पॉवरफुल. पहिलं सेंटेन्स आहे birds have a very dash dash body. Birds have a very light body. The wings have dash dash muscles, powerful.
Birds can move their dash dash easily in different way. Wings. Birds can move their wings easily in different way. आणि last, they dash dash in the sky. They glide in the sky. बघा, अशा पद्धतीनं प्रत्येक अचूक शब्दाला या ठिकाणी एक गुण असे चार गुण या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा. Select one word from each basket at a time and form meaningful sentences. या ठिकाणी प्रत्येक बास्केटमधला एक अचूक शब्द निवडून या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाक्य बनवायचे आहेत. हा प्रश्न एकूण चार गुणांसाठी असणार आहे. बघा, आता या ठिकाणी टर्न अराउंड, या ठिकाणी रन अराउंड दिलेला आहे. पुढचं वाक्य आपण या ठिकाणी टर्न अराउंड अशा पद्धतीनं करू शकतो किंवा come here, climb up, go there. या ठिकाणी विद्यार्थी त्यांच्या कल्पकतेने देखील वाक्य तयार करू शकतात. अचूक वाक्याला या ठिकाणी एक अशा पद्धतीनं चार वाक्यासाठी चार गुण या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर पुढचं आहे question number six. Read the following steps to make lemon juice and arrange them in correct order by writing numbers in the given circles. बघा, आता या ठिकाणी लेमन ज्यूसची रेसिपी दिलेली आहे, ती फक्त वर खाली दिलेली आहे, तर आपल्याला व्यवस्थित ती वाचून योग्य त्या कृ कृतीला योग्य क्रमानं या ठिकाणी क्रमांक द्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, दिलेले वाक्य आहेत Mix some sugar and a pinch of salt, stir well with a spoon and your lemon juice is ready. Add one glass of water to the lemon juice, cut one lemon, squeeze and the juice into a glass. बघा, या ठिकाणी हे येणार आहे पहिलं वाक्य, दुसरं वाक्य, तिसरं वाक्य आणि चौथं वाक्य. अशा पद्धतीनं जर विद्यार्थ्यांनी यांना नंबर दिले तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला चारपैकी चार गुण मिळणार आहेत. जसं की सुरुवातीला लिंबू कट केलेला आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास वॉटर ॲड केलेला आहे, त्याच्यानंतर त्या ह्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर मीठ आणि साखर ॲड केलेली आहे आणि सर्वात शेवटी ते व्यवस्थित ढवळून व्यवस्थित मिक्स करून चमच्यानी तुमचा ज्यूस तयार झालेला आहे. अशा पद्धतीची आपली या ठिकाणी लेमन ज्यूसची रेसिपी असणार आहे. त्यानंतर next, observe the following pictures carefully and complete the paragraph question number seven for four marks. आपल्याला दिलेला जो पिक्चर आहे तो केअरफुली बघायचा आहे आणि त्यावरून एक अर्थपूर्ण पॅराग्राफ तयार करायचा आहे. त्यासाठी दिलेले शब्द आहेत स्विंग, कॅचिंग, गार्डन आणि चिल्ड्रन. बघा, पहिलं वाक्य आहे This is a beautiful garden.
Children are playing in the garden. The boy is catching the ball. The girl is playing on the swing. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी लिहिल्यानंतर त्याला चारपैकी गुण मिळणार आहेत. त्यानंतर write a message to your teacher for Teachers Day. या ठिकाणी टीचर्स डेसाठी टीचरला मेसेज लिहायचा आहे एकूण दोन गुणांसाठी. Question number nine, do as directed. Choose the correct answer for each riddle and write it. Any two. कोणतेही दोन आपल्याला या ठिकाणी रिडलचे आन्सर या ठिकाणी लिहायचे आहेत. They are small, they bite, they are ant ants. It has trunk and two big ears. It is an elephant. It is white, it quacks, it is a duck. Choose the correct answer for each riddle and write it. Happy, angry, angry. Guess the meaningful words and write it in your mother tongue. Window, खिडकी. ड्रीम, स्वप्न. हनी, मध. कोणतेही दोन लिहिल्यानंतर विद्यार्थ्याला दोन गुण मिळणार आहेत. अशा पद्धतीनं आपण इयत्ता चौथीचा पेपर बघितला.